आपलं किती मार्क यायचे? जवळजवळ तीनशेपर्यंत जायचे. तर तुम्ही दोन क्वेश्चन लिहून तुमचा टाईम शिल्लक राहायला पाहिजे. म्हणजे वीस मिनटं भरपूर दिला वेळ. आता तुम्ही काय करा, स्पीड वाढवायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली कळतं ना नेमकं काय आहे, म्हणजे थोडं थ्रिल थोडं तर फील होत असेल की काहीतरी, की टाईम संपला आहे किंवा टाईम कमी पडला आहे, रिअलाईज होतं ना. तर थोडा स्पीड वाढवा. स्पीड वाढवायसाठी थिंकिंग वाढले पाहिजे, थिंकिंग वाढण्यासाठी कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे, समजतंय? ते नोट्स वगैरे पण रिवाईज वगैरे करा. आता काय काय अवघड नव्हतं, कालच सगळ्या गोष्टी ती तुम्हाला करायच्या आहेत. आता पहिला क्वेश्चन काय? Define socialism, discuss the salient features of Fabian socialism. काय कसं केलं इंट्रोडक्शन वाचा बरं, काय केलं? डिफ डेफिनेशन लिहिली का?
हम्म.
कीवर्ड ते सांगा, काय लाजू नका, काय त्याला इम्प्रूव्ह करायचं आपल्याला.
नाव लिहिलं त्यांनी.
Socialism मध्ये नाव लिहिलेत का? कुठे लिहिलेत?
ते फॅबियन Socialism नाव लिहिलं.
नाही, इथं पहिलं काय आहे की डिफाईन Socialism, सरळ सरळ स्ट्रेट फॉरवर्ड आहे की आपल्याला तिथं डेफिनेशन लिहायची.
Socialism is a political ideology.
मग काय लिहिली बालराव?
Socialism, the political ideology which is the focus on upliftment of the poor section of the society and establishing classless and stateless society.
हम्म. हा, ते कम्युनिझम झालं, स्टेटलेस क्लासलेस. ठीक आहे, पण चांगला ट्राय केलाय.
मी हे सांगू का?
हां
Socialism is a political idea that is based on the belief that all people are equal and the money and the property should be divided equally.
हां ठीक आहे, चांगलं आहे. तुम्ही?
उत्पादनाची प्रमुख साधने सार्वजनिक संस्थेच्या म्हणजेच राज्यसंस्थेच्या मालकीची असतील आणि त्यावर राज्यसंस्थेचे नियंत्रण असेल.
हां
त्यासाठी सामाजिक हितासाठी त्यांचा अधिकाधिक वापर होईल याची तजवीज.
ठीक आहे. अमोल?
समाजवाद ही उदारमतवाद विचारमुळे विचारधारेमुळे मोठ्या प्रमाणात व्यक्ती स्वातंत्र्य चालना, विशेष करून आर्थिक स्वातंत्र्यांना चालना देण्यात आली. ॲडम स्मिथच्या राज्यात अ अहस्तक्षेपवादी विचार विचारामुळे मोठ्या प्रमाणात मुक्त अर्थव्यवस्था, असमानता व यातून सामाजिक असमानता निर्माण झाली. युरोपात वाढलेल्या या असमानतेमुळे समाज समाज केंद्रित विचारधारा जी उदयास आली तिला समाजवाद म्हणतात.
तू जास्त ब्रॉड झाली ती. ॲडम स्मिथ वगैरे काय नाही गरज नव्हती. सरळ सरळ काय आहे, डिफाईन Socialism तुम्हाला करायचं आहे आता.
ते फेबियनिझमचं कमी होतं म्हणून ते जास्त.
हां, आता अजून कोण राहिलं? झाले का सगळे? तर Socialism मध्ये काय करायचं आहे, तर तुम्हाला इथं सरळ सरळ काय आहे, डिफाईन Socialism. Socialism काय आहे आता तुम्हाला सांगितलं, खूप सोपं वाटणार आहे ती. Socialism कोणाच्या विरुद्ध आली? लिबरलिझम.
ती पण जाऊ द्या, लिबरलिझम पण जाऊ द्या. सो Socialism काय आपण म्हणू शकतो की एक पॉलिटिकल आणि इकॉनॉमिक काय आयडिओलॉजी. समाजवाद ही एक राजकीय आणि काय आहे आर्थिक विचारधारा आहे. ज्या विचारधारा काय करणार आहे तुमचा, म्हणजे ही विचारधारा जी आहे ती काय करणार आहे, मीन्स ऑफ प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन किंवा जे काही साधन संपत्तीचं वितरण, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतील ते काय आहे एका सामायिक समुदायाच्या म्हणजे कम्युनिटीच्या काय असणार असणार आहेत, मालकीच्या असणार आहेत. हे झालं पहिलं इंट्रोडक्शन. तीन चार वेळीच करायचं आपलं इंट्रोडक्शन, म्हणजे जास्त ब्रॉड लेवलला करायचं नाही, एक एक पॅराग्राफ डायरेक्ट. दुसरं काय म्हणू शकता तुम्ही, Socialism. Socialism ही एक इकॉनॉमिक आणि म्हणजे आर्थिक आणि राजकीय विचारधारा आहे, जी की जी काही उदारमतवादाला अपोज करण्यासाठी कार्ल मार्क्सच्या विचारांपासून प्रेरित होऊन निर्माण झालेली आहे. समजलं का? झाली तर दीड वाक्य दोन वाक्य. म्हणजे Socialism किंवा समाजवादाचा मुख्य उद्देश हा काय असणार आहे, माणसाला खरोखर स्वतंत्र बनवणं. म्हणजे समजतंय, म्हणजे <clears throat> किंवा असं पण म्हणू शकता की ही कार्ल मार्क्सच्या विचारापासून प्रभावित झालेली विचारधारा आहे, जी की सो लिबरलिझमच्या आयडिओलॉजीला विचारधारेला अपोज करणार आहे, किंवा लिबरल्स कन्सेप्ट ऑफ काय कॅपिटलिझम लिबरेटेड मॅन ह्या संकल्पनेला विरोध करून cap so capitalism does not liberated man but alienated man, म्हणजे माणसाला काय केले त्यांनी, माणसापासूनच काय केले, परावृत्त केलेलं आहे. आणि Socialism किंवा समाजवादाचा मुख्य उद्देश हा काय, माणसाला खरोखर काय करणं, स्वातंत्र्य मिळवून देणं. समाजवादी विचारवंतांच्या मते माणसाचं जे काही त्याला पूर्ण स्वातंत्र्य जेव्हा मिळेल त्याच्या जेव्हा त्याला काय करेल की त्याच्या बेसिक नेसेसिटीजपासून त्याला काय मिळणार आहे, पूर्ण स्वातंत्र्य मिळणार आहे. किंवा त्याला त्या बेसिक किंवा नेसेसिटीज आहे म्हणजे जे गरजा आहेत बेसिक, तर त्या गरजेपासून त्याचं जे स्वातंत्र्य मिळणार आहे त्याच वेळेस काय असणार आहे, त्याचा पूर्ण स्वातंत्र्य असणार आहे. किंवा असं म्हणतो म्हणू शकता काय, समाजवादामध्ये जेव्हा माणूस त्याचा जे काही सोशल नेचर आहे किंवा क्रिएटिव्ह नेचर आहे, हे जे नेचर जे आहे किंवा मानवाच्या मूळ स्वभावानुसार ज्यावेळेस वागेल तर त्याच त्यावेळेस असणारे माणूस पूर्णपणे स्वतंत्र असणार आहे. समजते किती सोपं आहे हे, काही जास्त अवघड आहे का? दुसरं काय आपल्याला यायचं की discuss the salient features of Fabian socialism. हे डिफाईन केलं तुम्ही चार पाच लाईनमध्ये. दुसरं खालचा पॅराग्राफ काय असला पाहिजे, there are different varieties of socialism. म्हणजे <clears throat> Socialism define करताना आपण कार्ल मार्क्सचा रेफरन्स घेतो आणि कार्ल मार्क्सचा रेफरन्स घेऊनच आपण काय करणार आहे, सोशलिझमचं वर्गीकरण करणार आहे. तर जे काही फेबियन Socialism आहे, हे फेबियन समाजवाद जो आहे तर काय आहे, कार्ल मार्क्सच्या नंतरचा समाजवाद आहे. <clears throat> आणि हा जो समाजवाद आहे तो काय आहे, ब्रिटन व्हरायटी ऑफ समाजवाद आहे. म्हणजे हा जो ब्रिटिश व्हरायटीचा समाजवाद आहे तर त्याचे जे सॅलेंट फीचर्स आहेत ते काय असणार आहेत, ब्रिटनच्या परंपरेला धरून, त्यांच्या प्रथांना धरून किंवा जे काही लोकशाही विचारधारेला धरूनच काय असणार आहेत असणार आहेत. झाला हा दुसरा तिसरा पॅराग्राफ. त्यानंतर तुम्ही काही खाली लिहा, Fabian socialis socialism is influence by George Bernard Shaw, Sidney Webb. तर ह्यांच्या विचारांपासून काय झालेलं आहे, प्रेरित झालेला आहे. याचा मुख्य उद्देश जो आहे तो काय करणं, लोकांमध्ये समाजवादाबद्दल कॉमन सेन्स डेव्हलप करणं हे असणार आहे. आता कॉमन सेन्स डेव्हलप करण्यासाठी काय करणार आहे, ह्या लोकांनी फेबियन सोसायटी एस्टॅब्लिश केलेले आहेत.
सोसायटी निर्माण.
फेबियन सोसायटीज काय असणार आहेत? तर फेबियन सोसायटीज एक व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन असणार आहेत, led by the intellectual class किंवा मिडल क्लास की मुवमेंट आहे.
Middle class.
म्हणजे तुम्ही काय करायचं कम्पेअर Socialism, म्हणजे जे फेबियन Socialism आहे तर त्याचे फीचर्स कुठले असणार आहेत, तर ती इन टर्म्स ऑफ मार्क्सच्या कम्पॅरिझनमध्ये पण तुम्ही लिहू शकता किंवा जनरल पण तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी इनलिस्ट करू शकता. मग फेबियन सोशलिस्ट असेल, कॉमन सेन्स असणार आहे, त्यानंतर लॉंग टर्म ही गोल असणार आहे, समजते. त्यानंतर अवेअर जनरेटचं काम करणार आहे, मिडल क्लास लेड असणार आहे, पीसफुल मीन्स असणार आहे, कॉन्स्टिट्युशनल वेनी गोष्ट चालणार आहे. तर ह्या गोष्टी तुमच्या काय आल्या पाहिजे त्या ठिकाणी आल्या पाहिजे.
हा पीसफुल पार्ट होता ना.
हां
Peaceful peaceful.
हां आणि हे पण ना वाटते त्यात ते strike when iron is hot ह्यातच आहे ते पण.
हा, ह्याच्यात.
म्हणजे ह्यांनी असं सांगितलंय की काय करायचंय, strike when iron is hot, म्हणजे ज्यावेळेस लोखंड तापलेला असतानाच काय करायचं आहे, हातोडा मारायचा आहे. त्यामुळे लॉंग टर्म तुम्ही गोल केलं पाहिजे. तिथं तुम्ही ग्रामशी पण आणू शकता. जसं ग्रामशींनी काय सांगितलंय की अगोदर तुम्ही काय करा, वातावरण तयार करा, म्हणजे सोशलिझमबद्दल किंवा एक लाईक माइंडेड पीपलचं अलायन्स करा, त्याच्यापासूनच इन्फ्लुएन्स होऊन यांनी काय केले तयार, फेबियन सोसायटीज तयार केलेले. फेबियन सोसायटीज काय असणार आहे, डेडिकेटेड काम कर कशासाठी करणार आहे, तर अवेअरनेस जनरेशनवरती करणार आहे. ह्याच गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत त्या ठिकाणी लिहायच्या आहेत, समजतंय. शेवटी पण शेवटी कन्क्लुजनमध्ये तुम्ही काय करू शकता, तर आपण म्हणू शकतो की म्हणजे सी एम जोड म्हणल्याप्रमाणे जसं की समाजवाद म्हणजे हीच लिहायचं खालचं, म्हणजे समाजवाद जो आहे तो अनेक फॉर्ममध्ये बदललेला आहे. जसं की फॅबियन Socialism आहे, गिल्ड Socialism आहे, सिंडिकलिझम आहे. त्यामुळं एक समाजवादाची प्रॉपर डेफिनेशन करणं आपल्याला अवघड जाणार आहे. किंवा फॅबियन Socialism आहे हा काय करणार आहे, तर हा शांतता प्रिय प्रिय मार्गाने समाजवाद कशा प्रकारे एस्टॅब्लिश करायचं ते आपल्याला दर्शवणार आहे. किंवा असं पण तुम्ही म्हणू शकता की जे काही फॅबियन Socialism आहे it is nearer to welfare state, किंवा सोशल लिबरलिझमच्या काय हा जवळचा समाजवाद असणार, असा समाजवाद असणार आहे, असं पण तुम्ही लिहू शकता. म्हणजे ही त्यात काही नवीन गोष्ट काय आहे का त्याला लिहायला? म्हणजे Answer Writing म्हणजे काय असणार आहे तुमचं, तर ती प्रॅक्टिस असणार आहे. आणि प्रॅक्टिस ती कधी येणार आहे, तुम्ही ज्यावेळेस विचार कराल, थिंक कराल, कीवर्ड सगळ्या गोष्टी आणाल, म्हणजे चार पाच नोट्स देण्यात काय अर्थ नाही तुम्हाला, तुमचं विचार त्या दृष्टीने चालले पाहिजे. लिमिटेडच इन्फॉर्मेशन द्या. आता इथं थोडं पाठ करा काही गोष्टी, म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीत, कारण फीचर्स ऑफ फॅबियन सोशलिझममध्ये काय तुम्हाला जास्त डोकं लावायची गरज नाही आहे, ते तर माहितीच पाहिजे आपल्याला फॅबियन सोशलिझमचे फीचर्स कुठले कुठले आहेत, काय आहेत, कोण थिंकर्स आहे, कशा प्रकारचे, तर त्या गोष्टी तुमच्या नोट्समध्ये असल्या पाहिजे, तशा दृष्टीने उद्या. आता comment, Socialism is much used hat whose original shape no one can define. काय कराल ह्याची चालू कसं कराल?
त्याची आता सुरुवात, त्याची समाजवादाची व्याख्या अशी प्रॉपर करता येणार नाही, म्हणजे विशिष्ट स्वरूपाची करता येणार नाही, कारण
हां
समाजवादाच्या व्याख्या करताना तत्वज्ञानांनी त्याच्या काळानुसार व परिस्थितीनुसार त्याची व्याख्या केली आहे.
त्यामध्ये वेगवेगळ्या विचारवंतांनी.
त्यामुळे समाजवादाची मूळ अशी व्याख्या नाही.
सुरुवात तर करा डायरेक्ट, त्याला आपण तिथंच कंट्रोल करून टाकतो, मूळ व्याख्या का नाही ते डिफाईन करतो आपण, पण सुरुवात चालू करायला लागला आधी गेलं की आधी स्टार्टर घेईल, सूप घेईल आपण, त्यानंतर मग हळूहळू पुढे जाईल ना.
सोशल.
Socialism is much used hat. आता मच युज्ड हॅट काय आहे तर तुम्ही सांगा की म्हणजे चालू करू करू शकता की Socialism is a appealing ideology. म्हणजे समाजवाद जे आहे ती काय एक आदर्श किंवा आकर्षक विचारधारा आहे. म्हणजे ह्या विचारधारा जी आहे तर ती जे कार्ल मार्क्सचे प्रिन्सिपल आहेत तर त्या प्रिन्सिपलपासून प्रेरित झालेले आहे. आणि कार्ल मार्क्सचे जे विचार आहेत म्हणजे जे काही डाऊन ट्रॉडन सोसायटीत तर त्यांचं जे काही इम्प्रुव्हमेंट करण्यासंबंधित विचारधारा आहे. पण हे विचारधारेचं मुख्य यम काय असणार आहे तर जे काही डाऊन ट्रॉडन सोसायटी त्यांचं काय करणं, त्यांना मेन पोझिशनमध्ये आणणं किंवा मुख्य वि राजकीय विचारधारेत आणणं. पण त्यांच्याबद्दल म्हणजे हे राजकीय मुख्यधारेत आणताना त्यांच्यामध्ये सहमती, पण त्याच्या वेगवेगळे मीन्स आहेत, म्हणजे त्याच्यासाठी कुठले कुठले मार्ग अवलंबून करायचे आहेत ह्याच्यामध्ये अस वेगवेगळे त्यामध्ये असणारे विरोधाभास यांच्यामुळे काय झालेले की Socialism जे आहे ती Socialism ही भरपूर साऱ्या प्रकारांमध्ये काय झालेली की डिवाइड झालेली आहे किंवा समाजवादाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. समजतंय? म्हणजे डायरेक्टच कशामुळे नाहीये पण आकर्षक इथंच कशामुळे म्हणलंय Socialism मच युज्ड हॅट, सगळेच कशामुळं मच यूज हॅट म्हणजे काहीतरी गोष्ट असेल ना, म्हणजे जास्त त्याला लोक यूज करतायत तर त्याच्या मागे काय असणार आहे, आकर्षक विचारधारा असणार आहे. आणि त्याचा मेन एम काय असणार आहे, सगळी जी त्याची मुख्य सगळे जे लोक आहेत तर ते काय म्हणतायत की सगळ्यांचा जो मान्य केले त्यांनी कुठलं की क्लास स्ट्रगल असणार आहे किंवा हिस्टॉरिकल मटेरियलिझम असणार आहे, समजतंय. पण त्यांची जी काही मेथड आहे व्हायलेंट असायची की पीसफुल असायची कुठली असायची त्याच्यात काय मत मतभेद आहेत, त्यामुळं वेगवेगळे प्रकार आहेत. मग ते झालं तुमचं इंट्रोडक्शन तर सांगितल्याप्रमाणे एकदम सिम्पल बेसिक लेवल विचार करा. म्हणजे पॉलिटिकल सायन्समध्ये तुम्ही खूपच जास्त हाय पाय लिहिलं किंवा काय लिहिलं थिंकर्स लिहिले तर मार्क नाही राहत. त्यात तुमचं काय असलं पाहिजे, पहिले फ्लो असला पाहिजे प्रॉपर, पहिलं की तुमचं तुमचा कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. म्हणजे इथं चालू करताना आपण हळूहळू जायचं नाही का, लगेच डायरेक्ट म्हणलं असतं की सगळी परंपरा आणि हे सगळे यूज केले तिथंच विषय तर आपला पुढे लिहिणार काय, मग तेवढं लिहिलं की संपला का, पुढं काय लिहिणार?
ते समाजवाद एक्सप्लेन होत आहे.
इथं नका समाजवाद एक्सप्लेन करू. Socialism is a much used hat whose a original shape no one can define. म्हणजे असं करा, म्हणजे आता नो वन हां
त्याच्यामध्ये असं करू शकतो की सर, बॉडीमध्ये पहिला समाजवाद लिहायचा आपण.
हम्म हम्म
समाज आता मार्क्सला आपण धरतो ना समाजवादाच्या ह्याच्यात मेन, त्याच्या अगोदरचे युटोपियन होते, मार्क्सवादी होते, मग नंतर मार्क्सवादाच्या नंतरचे पण ते आपण ते गिल्ड हॅबिनियनिझम हॅबिनियनिझम.
हम्म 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 हां ते लिहा तुम्ही. हां हां ते बरेचसे थिंक लिहा, म्हणजे एक एक पॅराग्राफमध्ये एक तुम्ही लिहू शकता परत. म्हणजे हे चालू करताना तुम्ही कशामुळे आकर्षक विचारधारा आहे सगळ्यांनी तर मीन्समुळे ते विरोधाभास आपल्याला दिसून येतात, त्यामुळे समाजवादाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसून येतात.
परत आणि एक एक्झाम्पल घेऊ शकतो आपण ते ह्याचं अं, आपलं राज्याच्या निय नियंत्रणाखाली नेहरूंचं समाजवादी होती.
हां कुठलं? हां
आणि परत मार्क्सचं काय म्हणणं होतं की राजविहीन, म्हणजे हे पण दोन प्रकार पडतात त्याच्यामध्ये, राजविहीन अं, समाजवाद मार्क्सवादी आणि गांधींचं सर्वोदय एक होतं ना.
हा पण मेन तुम्ही काय करा, ते जे प्रकार आहेत का आपले कुठले रिव्हिजनिझम, परत हां फॅबिनिझम, सिंडिकलिझम, गिल्ड Socialism, ते तुम्हाला मेन लिहायचं आहे.
हा, ते रिव्हिजन, फॅबिनिझम, हा.
किंवा तुम्ही परत हे पण लिहू शकता की इको Socialism, ते पण एक प्रकार आहे. म्हणजे एन्व्हायरमेंटला तुम्ही हे करा, म्हणजे ते अगोदर लिहा. पहिलं काय की कार्ल मार्क्स आणि ते, आणि मग कन्क्लूजन कसं कराल शेवटी?
कन्क्लुजन
नंतर मी सांगतो माझं.
<laughs> सगळं मी सांगेन, मी तुम्हाला शिकवू शकतो, एक दिशा दाखवू शकतो काय आहे.
समाजवाद हा
मी प्रत्येक ठिकाणी येऊन येणार नाही.
समाजवाद समाजवाद हा मार्क्सवादापासून दूर आणि उदारमतवादांच्या सर्वात जवळ आहे.
हां हम्म हम्म
त्याच्यामुळे कल्याणकारी राज्याच्या सिद्धांत आणि जो समाजवाद आहे याच्यामध्ये फरक करणे कठीण पण होऊ शकते याच्यामुळे.
हा मग ठीक आहे, तसं करू शकतो. किंवा आपण असं म्हणू शकतो की जे काही Socialism आहे किंवा Socialism आणि लिबरलिझम ह्या दोन विचारधारेमधलं चाललेलं द्वंद्व वाद आहे, तो कंटिन्युअसली काय करतोय, एकमेकाला सेप करतोय. म्हणजे Socialism पण बदलतंय, लिबरलिझम पण बदलतंय, समजतंय. पण ह्याच्यातलं जे काही बेसिक आहे, म्हणजे हॅट आहे पण बेसिक मटेरियल तर सेम राहणार आहे ना. तर ह्याचा म्हणजे जरी आपण म्हणू शकतो की जरी ही Socialism काय केली वेगवेगळ्या फॉर्ममध्ये बदललेलं आपल्याला दिसून येते, पण त्याचा जो मेन एम आहे किंवा मुख्य उद्देश आहे हा काय असणार आहे, जे काही कामगार वर्ग आहे, जे काही पिछाडलेला वर्ग आहे, ह्यांचं कल्याण करणं हेच त्यांचा काय असणार आहे मुख्य उद्देश सो Socialism चा राहिलेला आहे. फक्त ते आपण चालू करून केलं, विरोधाभास तिथून चालू केलं आणि मग त्याचंच रिलेटेड कन्क्लुजन काय असणार तुमचं, जरी त्याचं वेगवेगळं बदलला असला किंवा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये बदलला असला किंवा लिबरलिझम आणि Socialism नी एकमेकांना इन्फ्लुएन्स केला असेल, कारण हे विरोधी आयडिओलॉजी आहेत, तरी पण काय असणार आहे मुख्य उद्देश जो Socialism चा आहे तो काय करणं असणं, वर्करचं अपलिफ्टमेंट करणं, जे काही माग मागासलेले लोक आहेत तर त्यांचं अपलिफ्टमेंट करणं, हे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये आपल्याला दिसून येते. किंवा आपण असं पण म्हणू शकतो की वर्करचं एक्सप्लॉयटेशन आहे, म्हणजे मार्क्सच्या काळात जे डॉमिनंट फेनॉमिना होता तो आता चेंज झालेला आहे, म्हणजे वर्कर्स एक्सप्लॉयटेशन सोडून बाकी कम्युनिटीचं एक्सप्लॉयटेशन सुरू झालेलं आहे किंवा इंटरनॅशनल लेवलला गेलेलं आहे, डेव्हलपिंग कंट्रीचं सुरू झालेलं आहे. तर त्यामुळं Socialism आपल्याला वेगवेगळ्या प्रकारात बदललेलं दिसून येतं. जरी Socialism हे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारात जरी बदललेलं असलं तरी त्याचा मुख्य उद्देश आपल्याला डाऊन ट्रोडनचा अपलिफ्ट करणं हाच राहिलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. सिम्पल आहे ना, काय ह्यात नवीन आहे का? का वाटलं का नवीन काय? तेच आहे, फक्त तुम्हाला फक्त ते विचार करायचा आणि कधी येणार आहे तुमचा विचार करून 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 गोष्टी त्या ठिकाणी येणार आहेत. आणि ह्यावेळेस तुम्ही असं लिहाल.
आणि ह्याच्यात थोडं आपण जरासं उदारमतवादाचा आणि समाजवादाचा जरासं थोडा विचार करून लिहिलं त्याचे.
आता ह्यात ह्यात आपलं फोकस कशावरती येतो तुमचा?
समाजवाद पण आपल्याला कसं माहिती आहे काय, आता जर समजा समाजवादामध्ये पूर्ण समानता असते ना, आणि ह्याच्यामध्ये कसे असते, उदारमतवादामध्ये प्रपोर्शनेट असते, म्हणजे की सर्वच समानता असते, जो योग गुणानुसार जो आहे त्यालाच भेटणार ते सगळं.
हां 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 हम्म हम्म
पण ह्याच्यामध्ये समाजवादामध्ये पूर्ण सगळ्यांना समाजानुसार सम पूर्ण भेटणार.
हम्म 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 हम्म.
मग ते ठरवण्यासाठी आपल्याला थोडे तेच घ्यायला लागेल.
नाही, आता ह्यात आपलं काय करायचं आहे की मच यूज हॅट म्हणजे ते टाईप्स लिहायचे त्याचे, आणि शेवटी मच यूज जरी हॅट असेल म्हणजे वेगवेगळे प्रकार जरी असले तर मुख्य उद्देश सेमच आहे ना. जास्त कॉम्प्लीट नका करू, मग ती नेवर एंडिंग आहे. मग तुम्ही लिहित बसला, लिबरलिझम लिहित बसला, त्याला सात आठ पान लागतील अजून आपल्याला.
तर मेन काय आहे, मच यूज हॅट आहे, म्हणजे सगळ्यांनी वापरले, शेप बदलला आहे. शेप बदलला म्हणजे काय असणार आहे, फॉर्म बदलला आहे, मीन्स बदललेत, पण उद्देश सेमच आहे ना. प्रत्येकाचा उद्देश काय असणार आहे, तर वर्कर लोकांनाच मेन पोझिशनमध्ये आणणं किंवा जे काही पॉलिसी मेकिंगमध्ये त्यांना काय करणं, अग्रस्थानी आणणं, हाच काय असणार त्यांचा मुख्य उद्देश असणार आहे. समजलं का? चला चाल जायचं पुढं.